तर ही आहेत गुलबक्षीची फुलं. तर आज आपण शिकणार आहोत गुलबक्षीचा हार कसा करायचा, म्हणजेच गुलबक्षीची वेणी कशी करायची, ते आपण आता स्टेप बाय स्टेप बघणार आहोत.
प्रथम ही वेणी करताना अशी दोन फुलं घ्यायची गुलबाक्षीची आणि ती अशी तिरकस लावायची आणि त्याच्या एक अशी गाठ घालायची त्याला आणि मग असा कोन तयार होतो. या कोनात तिसरं फुल घ्यायचं, ते असे मध्ये ठेवायचं आणि जशी आपण आपली वेणी घालतो केसांची, तसंच तीन वेणीचा हा तीन पदराचा आहे. आणि हे असं करायचं. नंतर पुढचं फूल घ्यायचं, ते यात मध्ये ठेवायचं आणि ते असं परत त्याची गाठ घालायची. वेणीच आहे ती तीन पदराची. आता हे दोन तयार झाले. पुन्हा त्याच्या पुढचं फूल घ्यायचं, याच्यात मध्ये ठेवायचं आणि त्याला अजून एक गाठ घालायची. अशी वेणी घालत जायची. ही वेणी पडते, वीण.
म्हणजे अगदी कसबच आहे करायचं.
हा, कसबच आहे ते.
म्हणजे सगळ्यांना जमेलच असं नाहीये.
नाही, एकदा जमलं की जमतंय असं आहे ते.
अशी पूर्ण वेणी वळून घ्यायची.
अशी पूर्ण वेणी वळून घ्यायची आणि शेवटी एक गाठ मारायची. ती आपल्याला नाही जमली तर दोरा बांधायचा मग.
ओके.
त्या म्हणून.
तर अशा प्रकारे आपली ही वेणी पूर्णपणे तयार झालेली आहे. आता ती गणपती बाप्पाला घालून कशी दिसते ती बघूया. तर ही बघा आपण केलेली गुलबक्षीची छान सुंदर अशी वेणी दिसते की नाही छान? तुम्ही पण करून बघा आणि लवकर लवकर कमेंट करा.